सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक चार हजार पाचशे एकोणावीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर से से 21, चार हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवळ आवक सातशे एकोणावीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे कळवण आवक तेवीस हजार तीनशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक एकोणावीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान